Audio Jungle. Audio Jungle.
Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. सासवड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा लोकसभा धर्तीवर भव्य कार कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. सासवड तालुका पुरंदर येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा लोकसभा धर्तीवर भव्य कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून कार्यकर्त्यांना पदग्रहण सोहळा यावेळी पार पडला. यावेळी खासदार सुप्रिया सुळे बोलताना म्हणाल्या की तीन ते चार खासदारकीची निवडणूक लढवली. पहिल्यांदा कांता नाला नलावडे यांच्याबरोबर तीन लाख मतांनी, तर दुसऱ्या वेळेस महादेव जानकर यांच्यासमवेत ऐंशी हजार मतांनी, तर तिसऱ्या वेळेस कांचन कुल यांच्याबरोबर एक लाख सात हजार मतांनी भरभरून जनतेने साथ दिली. पुरंदर तालुक्यात चाळीस महिलांना व साठ पुरुषांना पदे वाटप करण्यात आली. भारती शेवाळे, स्वप्नील स्वप्नील गायकवाड, दत्ता चव्हाण, सुदाम इंगळे, विजय कोलते, बाबूसो माहूरकर, सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, सनदी अधिकारी संभाजी झेंडे, विजय कोलते, सुदाम इंगळे, बाबासाहेब भिंताडे, पुष् पुष्कराज जाधव, बबुसो माहूरकर, दत्ता चव्हाण, श्यामकांत भिंताडे, भारती शेवाळे, गौरी कुंजीर, छाया यादव, पूजा भिंताडे, नीता सुबागडे, जयती बारभाई, भैया खैरे, योगेश फडतरे, बबन टकले, नारायण निगडे, अण्णा खाडे, बंडू जगताप, उपसरपंच आजीमाजी पुरंदर तालुक्यातील आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला, पुरुष, युवक, युवती बहुसंख्येने हजर होते. प्रास्ताविक माणिक झेंडे यांनी केले. सूत्रसंचालन हरिदास केसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक जितेंद्र देवकर यांनी मानले.
की मी त्या गावात जाऊन आले. म्हणजे दोन हजार नऊला जेव्हा मी लढायचं ठरवलं, पक्षानेचा निर्णय होता, तो माझा निर्णय नव्हता, पण मी दोन हजार सात पासून काम लोकसभेसाठी दोन वर्ष आधी सुरू केलं. मी पॅराशूट एवढ्यासाठीच म्हणते की अनेक वेळा आता असं होतंय की तिन्ही वेळा माझ्या विरोधातचे जे कॅन्डिडेट होते ते तिन्ही वेळा.